नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड जवळील तुळजापूर नागपूर बायपासवर भीषण अपघात. प्राथमिक माहितीनुसार तुळजापूर नागपूर रोडवर सोमवारी रात्री सातच्या दरम्यान टाटा एस क्रमांक टी एस झिरो एक यू ए झिरो सहाशे सोळा व Mahindra X U V five hundred M H zero चार एफ एफ सत्याहत्तर दहा या गाडीचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये सात जण गंभीर जखमी तर दहा जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळाली. टाटा एस मधील प्रवासी माहूरगड पोहरादेवी देवस्थान करून तेलंगणा राज्यातील हदगाव येथे जात होते, परंतु समोरून येणाऱ्या कारने टाटा एस गाडीला समोरून नांदेडवरून उमरखेडकडे येणाऱ्या कारने जोरदार धडक दिली. यात अनेक व्यक्ती, लहान मुले, महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. जखमींना रुग्णालयात भरती करण्यात आले आहे.